तक्रारी कोणाकडे करायच्या? इथे आता समोर चौकी आहे, बीएमसीचं ऑफिस इथे जवळ आहे, तक्रार करायची गरज काय?
मी सध्या उभी आहे भांडूप रेल्वे स्थानकाबाहेर. जो परिसर नेहमी वर्दळीचा असतो, आज तो परिसर अतिशय शांततेचा पाहायला मिळतोय आणि याचं कारण आहे काल रात्री घडलेला भीषण अपघात. तर या ठिकाणी ज्या बेस्ट बसेस आहे, या बेस्ट बसेसच्या तांत्रिक बिघाडामुळे अजून अद्याप कारण समोर आलेलं नाही. तर या बेस्ट बसचं जे वाहन चालक होता याचं नियंत्रण सुटल्यामुळे इकडे जी लोक उभी राहतात, आपण इकडे हा परिसर बघू शकतात माझ्या मागे, इकडे मोठ्या संख्येने रांगा लागलेल्या असतात. पण आज जर आपण त्या ठिकाणी बघितलं तर या रांगांमध्ये उभं राहायला देखील जे प्रवासी आहेत ते घाबरत आहेत. प्रचंड गोंधळाचं वर्दळीचं इथे वातावरण असताना आता इथे शांतता पसरलेली आहे. आणि आता या बेस्ट बसच्या अपघातात अनेक 13 जण जखमी झालेले आहेत, तर 4 जणांचा जागीच मृत्यू देखील झालेला आहे. पण आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, जो तो पक्ष विकासाच्या बाता करत आहेत, पण आता स्थानिकांकडून प्रश्न एवढाच विचारला जातोय की सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून मुंबई महानगरपालिकेकडे बघितलं जातं, पण ज्यावेळी येथील जखमींना अग्रवाल रुग्णालयात नेण्यात आलं महानगरपालिकेच्या, त्यावेळी या महानगरपालिकेच्या अग्रवाल रुग्णालयाची जी परिस्थिती होती ही अत्यंत दयनीय होती. मग कुठे जातो हा महानगरपालिकेचा जो पैसा आहे, विकास म्हटला जातो, तर हा विकास जनसामान्यांसाठी नाही तर नेमका कुणासाठी, हा प्रश्न आता सर्वसामान्यांकडून उपस्थित केला जातोय. ज्यावेळी या सर्व जखमींना नेण्यात आलं त्यावेळी या अग्रवाल जे रुग्णालय आहे त्यांच्या उपचारासाठी देखील पुरेशी व्यवस्था त्या ठिकाणी नसल्याने त्यांना तात्काळ दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यात आलं. मग आता येत्या महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर तरी उपनगरातला हा जो वर्दळीचा भांडूप परिसर आहे याचा विकास होणार का? नेहमी बेस्ट बसचा जो प्रश्न आहे हा नेहमीच येथे महिनोन महिने ऐरणीवर येत असतो, तर आता हे जी बेस्ट बसची व्यवस्था आहे ही सुधारली जाणार का? त्यानंतर आता सर्वात शहर मुंबईने नेहमीच येथील जे अतिक्रमण आहे त्या विरोधात आवाज उठवला होता, पण महिनाभर चालणारं किंवा महिनाभर थांबणारं हे अतिक्रमण पुन्हा परिस्थिती जैसे ते झाल्याने आता किती जणांना या ठिकाणी जीव गमवावा लागणार आहे. तर ही परिस्थिती किती जणांचा बळी घेऊन सुधारणार का? आणि आता प्रशासन असेल किंवा महापालिका प्रशासन असेल किंवा आता येणारे इलेक्शन असेल, या सर्वांचे तरी आता डोळे उघडणार का? आणि आता भांडूप जे रेल्वे स्थानक आहे, जे नेहमी इथे स्थानिकांचा असेल, प्रवाशांचा असेल, येथे येणाऱ्या जाणाऱ्यांचा असेल किंवा बेस्ट बस जी आहे, जी जनवाहिनी आहे या भांडूपवासियांसाठी, त्या बेस्ट बसचा तरी प्रश्न सुटणार का? हीच ती जागा आहे ज्या ठिकाणी हा भीषण अपघात झाला होता आणि आज त्या जागेवर अक्षरशः आपल्याला पूर्णतः शांतता पाहायला मिळते. आज मिळते आहे. इथे बरेच तरुण देखील आहेत, रांगेत उभे राहणारे प्रवासी देखील आहेत. थेट आपण त्यांच्याशी बातचीत करूया की या घटनेनंतर आता त्यांना प्रशासनाकडून येत्या महानगरपालिकेच्या तोंडांवर जे कर्तबगार उमेदवार उभे राहणार आहेत त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे. काल खूप मोठा अपघात झाला, तू होता त्यावेळी,
खूप मोठा. मी तेव्हा क्लासवरून सुटलो होतो आणि मी म्हणजे जसं माझ्यासमोर नाही झालं, पण मी जेव्हा येऊन बघितलं तेव्हा खूप सारे झालं होतं, म्हणजे खूप सारी माणसं मेली होती, दिसत होती, खूप गर्दी होती, म्हणून बघता आलं नाही काय झालं एक्झॅक्टली. पण एवढं समजण्यात आलंय की मग ते बसचं काहीतरी बस ठोकली गेली आणि त्याच्यानंतर खूप सारी माणसं खाली आली. बिचारी त्या माणसांची काही चुकी नव्हती त्याच्यामध्ये. खूप सारी माणसं ते 605 604च्या लाईनीत होते, त्यांच्यावर बस आली गेली. बिचारे आपल्या कामावरून घरी जात होते. किती सारे त्यात एकतर बाईचं ते बॅग पण दिसत होती, म्हणजे ती आपली काम करून घरी जात होती बिचारी, ती पण तिकडे मेली. तसं
काय सांगशील तू एक तरुण म्हणून, आता ही जी बेस्ट बस आहे किंवा भांडूप परिसर आपण हा बघतो, जो रेल्वे भाग आहे आपला, तर इकडे नेहमीच वर्दळ असते आणि आता तू बघतो आहे की पूर्ण मोकळ आहे. काय वाटतं, ही परिस्थिती किती दिवस असेल अशी मोकळी?
ही सध्या आता काही दिवसच चालणार, परत जसं पहिलं होतं तसंच होऊन जाणार. कारण इथे ना खूप बसचे खूप सारे प्रॉब्लेम होतात. आज जसं आम्ही पण तिकडे 612च्या लाईनीत उभं राहायचो, त्या बस अर्ध्या अर्ध्या एक एक तासातून एक एक बस यायची, ते पण एवढ्या गर्दीमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स व्हायचे आम्हाला. पण आता थोडं त्यांनी चेंज केलं, फक्त एवढं चेंज केलं की ते साध्या बस चेंज करून त्यांना AC मध्ये कन्वर्ट केलं. पण त्या आता फक्त सध्या काहीच दिवस हे सगळे पोलीस वगैरे फक्त सध्या काहीच दिवस राहणार आहे, नंतर ते परत सारखं नॉर्मल होऊन जाणार. ते खूप चुकीचं आहे. ते फक्त काहीच दिवस ऍक्शन घेतात, मग परत नॉर्मली करून आपलं तेच चालू असतं. हे एक अत्यंत चुकीचं आहे आणि ह्याच्यावर काहीतरी मोठं एक ऍक्शन घेतलं पाहिजे लोकांनी, माझ्या हिशोबाने.
काका, काल खूप मोठा अपघात झालेला आहे, याला कारण फक्त बेस्ट बस नाही तर इथलं अतिक्रमण देखील आहे, काय सांगणार यावर?
हो, अतिक्रमण आहे. फेरीवाले वगैरे धंदा करणारे, रिक्षावाले यांचा अतिक्रमण असतं. पब्लिकला जाणारे खूप असतात रात्रीच्या वेळेस. 11 वाजेपर्यंत पब्लिकची गर्दी असते, 11 वाजेपर्यंत. आणि रस्ता नसतो पब्लिक जायला. माणसांना बसला जातात तर उभे राहायला जागा नसते. रिक्षावाले स्टेशनपर्यंत येऊन रिक्षा लावतात. माणसं कसे जाणार, बस कशा जाणार? त्यामुळं फार त्रास आहे. ते अतिक्रमण हटवलं पाहिजे, फेरीवाले हटवले पाहिजे. इथे बंदोबस्त पाहिजे, ट्रॅफिक पोलीस आणि पोलिसा बंदोबस्त पाहिजे हटवण्यासाठी. फार त्रास आहे.
काय वाटतं तुम्हाला, महानगरपालिकेचा यात हात असेल का?
हा, महानगरपालिकेची कसूर आहे, पोलीस स्टाफची कसूर आहे, महानगरपालिकेची पण कसूर आहे. ते काय इकडे लक्ष देत नाही, पैसे घेते का चालू पडतात. आणि परत ते 2 तासांनी परत आहेच जागेवरती, परत स्टॉल लावतात, दुकान लावतात, रस्त्यावरती फुटपाथला चालता येत नाही पब्लिकला. 10-10 फुटाचा रस्ता त्यांनी कॅप्चर केलाय, आजमवलेला आहे, आपल्या ताब्यामध्ये घेतलेला आहे. तिथे कोण लक्ष देत नाही. हे सर्वांचे लक्ष झालं पाहिजे, दिलं पाहिजे, असं माझं मत आहे. काय सर्वांतर्फे बोलतो, फार त्रास आहे आम्हाला.
काही एक नाही. संध्याकाळच्या वेळी बघाल नाही तर त्या मध्ये पण फेरीवाले असतात सर्व. ते कोण उचलत नाही, काय कोणाला दिसत नाही का ते?
काय घेतलं पाहिजे? मग तुम्ही तक्रारी केल्या आहेत का? काय म्हणणं आहे तुमचं आता, काय वाटतं?
तक्रारी कोणाकडे करायच्या? इथे आता समोर चौकी आहे, बीएमसीचं ऑफिस इथे जवळ आहे, तक्रार करायची गरज काय?
अतिक्रमण कारण आहे का याला?
मग काय हो, बस रिव्हर्स घेतली काय घेतली तर पळायला तर जागा पाहिजे. एखादा ब्रेक फेल झाला तर पळणार कुठे माणूस?
तर आपण स्थानिकांच्या प्रतिक्रिया बघितल्या, लोकांच्या भावना अतिशय दुखावलेल्या आहेत की वारंवार ह्या घटना होत असताना येथे पूर्णतः जबाबदार येथील अतिक्रमण आहे. कारण जर स्थानिकांनी आता मत मांडलेलं आहे की येथील हे अतिक्रमण आहे हे कुणाला दिसत नाही का? संध्याकाळी जे भाजी विक्रेते बसतात तर महानगरपालिकेकडून कुठेतरी त्यांच्याकडून पैसे घेतले जातात का? आणि तेरी भी चूप आणि मेरी भी चूप अशी कुठेतरी परिस्थिती आहे का? तर आता अशा संतप्त प्रतिक्रिया येथील प्रवाशांकडून, स्थानिकांकडून मिळत आहे. आणि आता या झालेल्या भीषण अपघातानंतर जे जो भांडूपचा परिसर आहे हा आजपुरता, हा जो मोकळा श्वास घेतलेला आजपुरता मर्यादित राहणार का? हे चित्र आजपुरता पाहायला मिळणार का? वारंवार ज्या घटना घडतात त्याला कुठेतरी आळा बसणार, हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट लवेश दळवीसह विद्या अमृतकार, Shahar Mumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.